HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
साधारणतः महिनाभरापूर्वी अ, नुमानी पुलाच्या वरच्या बाजूला अ, मोसम नदी स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती, परंतु नुमानी पुलाच्या खालचा भाग हा स्वच्छता अभियानातून राहिला होता. तर आज ती पुढची मोहीम चालू केलेली आहे. तर पुढच्या बाजूला नदीमध्ये टाकलेला बराचसा कचरा आणि जलपर्णी याच्यामुळं मोसम नदीचं पाणी न वाहता एकाच ठिकाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर जलपर्णी वाढलेली आहे. तर या टप्प्यामध्ये स्वच्छता करताना मोसम नदीमधील जी घाण केर कचरा असेल किंवा जलपर्णी असेल ते काढून टाकण्याचा संकल्प आहे. कारण शहरामध्ये सध्या जे डासाचं प्रमाण वाढलेलं आहे त्याची एक शक्यता अशी आहे की या जलपर्णीमध्ये त्याचं उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होते, म्हणून ही जलपर्णी काढून डास निर्मूलनाचं एक माध्यम म्हणून ही स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. यासाठी महानगरपालिकेचे चार जे सी बी, साधारणतः पाच टिप्पर आणि काही ट्रॅक्टर यासाठी लावण्यात आलेले आहे. जवळपास दोनशे कर्मचारी नदीच्या वेगवेगळ्या भागामध्ये ह्या साफसफाईचं काम करतायत आणि अशी अपेक्षा आहे की आज आणि आणखी गरज पडल्यास पुढच्या एखाद दोन दिवसात ह्या नदीमधील सर्व जलपर्णी काढून मोसम नदीचं पाणी वाहतं करायचं आणि त्या माध्यमातून डासांचं नक्कीच निर्मूलन होईल. आणि अशा पद्धतीनं फवारणी, धुरळणी आणि या नदीमधील जलपर्णी काढून टाकल्यानंतर निश्चितच डासाचं शहरातील प्रमाण कमी होणार आहे.
परवाच्या दिवशी माजी आमदार आसिफ शेख यांनी मलेरिया विभागाच्या डिपार्टमेंटवर धाड टाकले असता तिकडं काही औषधं सापडले, काही असं त्यांचं म्हणणं आहे. डेड औषधे, तर काय या संदर्भात कारवाई करणार?
नाही, त्या बाबतीत मला फक्त माहिती मिळालेली आहे. अ, याबद्दल मी काही जा जास्त सांगू शकणार नाही. आमची संबंधित विभागाचे विभाग प्रमुख वगैरे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यामध्ये कारवाई करत आहेत आणि अ, काय जे अ, खरं असेल अ, ते खरंच असेल, अ, त्यामध्ये काही वेगळं सांगण्याची अ, गरज नाही. परंतु त्या बाबतीत काही आता प्रतिक्रिया देणं योग्य नाही. फक्त हे पुढचं काम जे आहे नदी स्वच्छतेचं, याच्यावर आपण भर देऊ आणि डासाचं निर्मूलन लवकरात लवकर कसं होईल अ, यासाठीच आमचा प- प्रयत्न आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.